रामकृष्ण हरी मंडळी, All rounder या मराठी चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे आषाढी एकादशी आणि या आषाढी एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे, म्हणून सर्व व्रतामध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपली आजी आपल्याला नेहमी सांगायची, अगदी कोणतंही व्रत करणे शक्य होत नसेल तर फक्त आषाढी आणि कार्तिकी या दोन एकादशींचं जरी व्रत केलं तरी पण आपल्याला संपूर्ण एकादशीचं व्रत केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची पद्धत आहे. काही लोक निर्जल तर काही उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत ठेवतात. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एकभुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करावे. हा संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिभजन करत जागरण करावे. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा. तसेच आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे. या दोन्ही दिवशी विष्णुदेवाची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा देखील लावावा. आता या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा करावे याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर All rounder या मराठी चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता आषाढी एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. कारण की या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो तर त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. या दिवशी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील तुम्ही तुळशीची वाळलेली काडी किंवा तुळशीपत्र हे आवर्जून टाकायचं आहे. आता या दिवशी आपण आपल्या घराची स्वच्छताही ठेवायची आहे. तसेच कोणतीही पूजा करण्याच्या अगोदर घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे पाणी घरामध्ये शिंपडावं. कारण की भरपूर वेळा आपण घरामध्ये मांसाहार करत असतो किंवा नकारात्मक बोलत असतो आणि जर ही नकारात्मकता दूर झाल्यानंतर आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या पूजेचे फळ हे आपल्याला 100% मिळत असते. त्यामुळे पहिल्यांदा घरामध्ये गोमूत्र किंवा हळदीचं पाणी शिंपडायचं आहे, त्यानंतरच आपण हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता सर्वात प्रथम या दिवशी भगवान विष्णूंची आपल्याला पूजा करायची आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती असेलच असे नाही, तर आपल्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्तीही असतेच. बाळकृष्णांना आपण अभिषेक करायचा आहे. आता या दिवशी त्यांना अभिषेक करत असताना आपण त्या पाण्यामध्ये 2 तुळशीपत्र टाकायला विसरायचं नाही, कारण की भगवान विष्णूंना तुळशीपत्र हे अत्यंत प्रिय आहे. पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका, तसेच 2 तुळशीपत्र टाका आणि त्या पाण्याने भगवान विष्णूंना अभिषेक करा. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपण जप करायचा आहे. आता यानंतर आपण भगवान विष्णूंची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे, त्यांना चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे.
तसेच त्यांना पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. तसेच या दिवशी त्यांना तुळशीपत्र अर्पण करायला विसरायचं नाही. पिवळ्या रंगाची फळे असतील किंवा पिवळ्या रंगाची फुले असतील तर ती त्यांना अत्यंत प्रिय आहे. अगदी तुम्ही केळी अर्पण केली तरी पण चालेल किंवा झेंडूची पिवळ्या रंगाची फुले देखील तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. आता यानंतर आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. त्या अगोदर आपण घरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच तुळशीजवळ देखील आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं. ओल्या कुंकवाने प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्यावरती मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे. शुद्ध तूप नसेल तर अशा वेळेस तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल देखील टाकू शकता. दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायला विसरायची नाही, कारण की हळद भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. आता दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. आता या दिवशी एक गोष्ट लक्षात घ्या, तुळशीजवळ कुठलाही केर कचरा नसावा. उलट या दिवशी तुम्ही तुळस ही स्वच्छ जागी ठेवायची आहे आणि तुळशीभोवती रांगोळी देखील काढायची आहे. अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर छोटीशी रांगोळी काढली तरी पण चालेल. आता या रांगोळीमध्ये माता लक्ष्मीची पावलं देखील काढा. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. आता तुळशी पुढे आपण दिवा प्रज्वलित केलेला आहे. आता तुळशीला आपल्याला काही वस्तू अर्पण करायच्या आहे. आता या दिवशी आपल्याला तुळशीला कोणतीही इजा होणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे, कारण की या दिवशी तुळशी माता ही श्रीहरीसाठी उपवास व्रत करत असते. तसेच या दिवशी तुळशीपत्र देखील तोडत नाही किंवा कोणत्याही झाडाचं पान हे देखील तोडत नाही, कोणत्याही झाडाची हत्या करत नाही. त्यामुळे झाडाला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आता या दिवशी आपल्याला जर उसाचा रस मिळाला तर थोडासा उसाचा रस तुळशीला अर्पण करायचा आहे. आता उसाचा रस मिळाला नाही तर अशा वेळेस कच्चं दूध घ्यायचं आहे. या कच्च्या दुधामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे कच्चं दूध आणि हळद तुळशीला अर्पण करायचं आहे. हे अर्पण केल्यामुळे आपले जे काही पैशांसंबंधित आपल्याला अडचणी अडथळे असतात, अगदी घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून कष्टाचे फळ मिळत नाही, पाहिजे तसा मोबदला मिळत नाही, तर अशा वेळेस तुम्ही कच्चं दूध आणि हळद तुळशीला आवर्जून अर्पण करू शकता. आता हे अर्पण करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तसेच तुळशीला 11 प्रदक्षिणा देखील करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप आवर्जून करावा. तुळशीसमोर बसून आपण विष्णू सहस्रनामचं पठण करावं. अगदी तुम्हाला पठण करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण तुळशी पुढे बसून आपण ही सेवा करायची आहे. यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद मिळतो व माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. त्यानंतर ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा देखील आपण 11 वेळा जप करायचा आहे.
आता ही सर्व सेवा झाल्यानंतर आता आपण तिथे बसून आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, तर ती तिथे व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, मुलांची प्रगती होत नाही किंवा मुलांना नजरबाधा झालेली आहे, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने तुळशी मातेजवळ सांगायचं आहे. यामुळे कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होते असे म्हणतात. आता तुमच्या तुळशीजवळ जर शालिग्राम नसेल तर या दिवशी तुम्ही शालिग्राम देखील तिथे ठेवू शकता, शालिग्रामचं देखील पूजन करू शकता, कारण की शालिग्राम म्हणजे साक्षात भगवान विष्णूंचं रूप आहे असं म्हटलं जातं. आता या दिवशी जिथे पण जवळपास गोमाता असेल तर तिथे गोमातेजवळ जायचं आहे. गोमातेला एक चपाती आणि त्यामध्ये थोडीशी हरभरा डाळ आणि गूळ टाकायचा आहे. या चपातीचा रोल करून ही चपाती गोमातेला खाऊ घालायची आहे. आता गोमातेच्या पायाखालील थोडीशी माती आपण या दिवशी घरामध्ये आणायची आहे आणि ही माती आपण आपल्या तुळशी वृंदावनात टाकायची आहे. आपण जर या दिवशी तुळशी वृंदावनात ही माती टाकली तर आपल्या घराला जी काही नजरबाधा झालेली असेल किंवा इडापिडा संकटे येत असतात तर ते दूर होण्यास मदत होत असते. आपल्या इथे एखादी व्यक्ती येऊन जाते आणि त्यानंतर अचानकच मुले आजारी पडतात किंवा घरामध्ये भांडणतंटे होतात किंवा इतरही काही अडचणी अडथळ्यांचा आपल्याला सामना करावा लागतो आणि आपल्याला देखील कळते की आपल्या घराला नजरबाधा झालेली आहे. मग अशा वेळेस देखील तुम्ही हा उपाय करू शकता. या दिवशी तुम्ही आवर्जून गायीखाली असणारी थोडीशी माती आणा आणि ही आपल्या तुळशीमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत टाका. बघा, घराला जी काही नजरबाधा झालेली असेल तर ती दूर होण्यास मदत होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.